shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
येत्या सतरा मार्च म्हणजेच सोमवारी आहे भालचंद्र संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते. संकष्टी चतुर्थीला उपवासासह गणेशाची पूजा केली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. त्यात फाल्गुन महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. हे व्रत गणेशाला समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख दूर होतात, तसेच जीवनात सुख, समृद्धी आणि ऐश्वर हे कायम टिकून राहतं. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम उपासक मानले जाते. हिंदू धर्मात सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा करणं आवश्यक मानलं जातं. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सोमवारी म्हणजेच सतरा मार्च रोजी संध्याकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी अठरा मार्च रोजी रात्री दहा वाजून नऊ मिनिटांनी संपेल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळेस गणपतीची पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्यामुळे सोमवारी म्हणजेच सतरा मार्च रोजी भालचंद्र संकष्टी चतुर्थीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. गणपती बाप्पा हे रिद्धी, सिद्धी आणि बुद्धीचे देवता मानले जातात आणि म्हणूनच गणपती बाप्पांना प्रसन्न करण्याकरता प्रत्येक आई आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहण्याकरता हे व्रत करते. vastushastra नुसार या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आज भालचंद्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी गणपतीला ही एक वस्तू अर्पण करा. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, संकट आहेत, विघ्न ती तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम भालचंद्राय नमः लिहायला अजिबात विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात की आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. बऱ्याचदा त्यांच्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतात किंवा त्यांना नजर लागलेली असते किंवा पितृदोष असतो, त्यामुळे सुद्धा ते वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात. जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपाय जो आहे तो आज करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण आज सकाळपासून अगदी संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा आपण हा उपाय करणार तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा आपल्या जवळ बसवायचं आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये निश्चितच आपल्याला सफलताही प्राप्त होत असते. या उपायाकरता आपल्याला दोन लवंगा ह्या लागणार. ज्या लवंगा आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जीवनाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं काम सुद्धा करत असतात. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं, तसेच आपल्या मुलांना सुद्धा आसन घेऊन बसायला लावायचं आहे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला त्याच्या हातामध्ये दोन लवंगा ह्या द्यायच्यात. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांच्या हातामध्ये वेगवेगळ्या दोन लवंगा ह्या द्यायच्या आहेत. आता आपल्याला देवघरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला तीन वेळा ganpatiatharvashirshamचं पठण करायचं आहे. तीन वेळा ganpatiatharvashirshamचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठण सुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता काही कारणास्तव तुम्हाला ganpatiatharvashirshamचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. तसेच आपल्याला एकशे आठ वेळा तुम्हाला जो पण ganpati बाप्पांचा मंत्र येतो त्याचा जप हा करायचा आहे. जसं की ओम भालचंद्राय नमः, ओम गण गणपतये नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः. तुम्हाला जो पण मंत्र येतो त्याचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप हा करायचा आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा मानल्या जातात. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर ganpati बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. ह्या सेवा करून झाल्यानंतर आपल्या मुलांच्या हातामध्ये ज्या दोन लवंग आहेत त्या आपल्याला ganpati बाप्पांच्या चरणावर अर्पण करायला लावायच्या आहेत. त्यानंतर हात जोडून मनोभावे ganpati बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे किंवा आपली एखादी मुलाची इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल, ती इच्छा पूर्ती होण्याकरता आपल्याला ganpati बाप्पांना मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता काही वेळाकरता ह्या लवंगा ganpati बाप्पांच्या चरणाजवळच ठेवायच्या. त्यानंतर त्या लवंगा तिकडनं उचलायच्यात आणि जर तुमची मुलं मोठी असतील तर त्यांना डायरेक्ट ह्या लवंगा ज्या आहेत त्या खायला द्यायच्यात. आता तुमची लहान मुलं असतील तर ते डाय-, डायरेक्ट हे लवंगा खाणार नाही, मग एखादा गोडाचा प-, पदार्थ बनवा.
जसं की खीर बनवा आणि त्यामध्ये हा लवंगाची पावडर करून टाका आणि त्यानंतर मुलांना खायला द्या, की अगदी तुम्ही चहा बनवला आणि त्यामध्ये हा लवंगा टाकून मुलांना प्यायला दिला तरीही चालणार आहे. अतिशय चमत्कारिक असा उपाय. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या मुलांमध्ये चमत्कारिक असा बदल घडायला लागलेला आहे. जर ते हट्टीपणा करत असतील, चिडचिड करत असतील तर ते कमी व्हायला लागलेल, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत असेल किंवा त्यांना नोकरी व्यवसायामध्ये भरभरून यश प्राप्त व्हायला लागलेलं आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ganpati बाप्पा मोरया.